DIGITAL MARETIN MOBILE COURSE आपण पाहणार आहोत. नक्की डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, तर इंटरनेटचा वापर करून तुमच्या प्रोडक्ट किंवा सेवेची जाहिरात करणे, ग्राहकांपर्यंत पोहोचणे आणि ऑनलाईन विक्री वाढवणे. इंटरनेट वापरणाऱ्या लोकांपर्यंत थेट पोहोचवण्याचा सगळ्यात प्रभावी मार्ग म्हणजे डिजिटल मार्केटिंग होय. आता सर्वात पहिल्यांदा बघा, व्यवसाय मालकांसाठी काय फायदा आहे. कमी खर्च जास्त फायदा. टीव्ही, पेपर जाहिराती यापेक्षा कमी खर्चात मोठी पोच भेटते. टार्गेट ग्राहक म्हणजे योग्य वय, शहर असू द्या, आवड यानुसार जाहिरात होते, खरी विक्री वाढते. 24x7 जाहिरात म्हणजे तुमचा बिझनेस रात्रंदिवस काय होतो, ऑनलाईन चालू राहतो, कस्टमर बघतो. ग्लोबल पोच असते म्हणजे फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात तुम्ही कुठेही विक्री करू शकता. तुमची ब्रँड व्हॅल्यू वाढते. मग फेसबुक असू द्या, इंस्टाग्राम असू द्या, यूट्यूब असू द्या, लोकांमध्ये विश्वास निर्माण होतो आणि खरेदी विक्री करतो. ग्राहकांसाठी काय फायदा आहे? Customer benefit. कस्टमरला काय होतं की ग्राहकांना घर बसल्या खरेदी होते, मोबाईलवरनं थेट खरेदी करता येते, ऑफर्स मिळतात, वेबसाईट, सोशल मीडियावरनं, पेमेंट गेटवेचे जे आहेत ते ते सोपं जातं, त्वरित अपडेट भेटतात त्यांना. आता याचे प्रकार काय आहेत ह्याचे आपण हे टोटल तुम्हाला शिकवणार आहेत. डिजिटल मार्केटिंगचे प्रकार, मग ते कशासाठी, वेबसाईट मार्केटिंगमध्ये काय असतं, सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये काय असतं, गुगल साईटमध्ये काय असतं, ईमेल मार्केटिंगमध्ये काय असतं, व्हॉट्सअप मार्केटिंगमध्ये काय असतं, यूट्यूब मार्केटिंगमध्ये काय असतं, हे तुम्हाला संपूर्ण आपण काय करणार आहे, शिकवणार. मग याच्यामध्ये कशा स्टेप आहेत, वेबसाईट किंवा लँडिंग पेज कसं तयार करायचं, मग तिथं लोक जाऊन कसे खरेदी करणार, सोशल मीडिया पेज कसं तयार करायचं, मग फेसबुकचा असू द्या, इंस्टाग्रामचा असू द्या, मग त्याच्यामध्ये नाव, लोगो, डिस्क्रिप्शन कसं भरायचं, कंटेंट कसा करायचा, मग स्वतः फोटो, व्हिडिओ, ऑफर स्वतःच बनवायचे, दुसऱ्याला कोणाला नाही. पेड ॲडव्हर्टाईज कशा काढायच्या, मग ते फेसबुकमध्ये असू द्या, इंस्टाग्राम, गुगलवरती कमी बजेटमध्ये, ग्राहकाशी कॉन्टॅक्ट कंटिन्यू कसा ठेवायचा, व्हॉट्सअप कॉल, प्रश्न याच्यामध्ये. म्हणजे बघा याच्यामध्ये आपण एक 100 रुपयाच्या कोर्समध्ये तुम्हाला सारा म्हणजे मग ग्राहक असू द्या, व्यवसाय, याच्यासाठी तुम्हाला काय फायदाच फायदा आहे. धन्यवाद.